आगया हेलो हेलो दिलवाला हाम्रो भसेन थाप्दै अब नि लाइट कंपेट किया जात आहे आणि लाइट बॅग येते पाच 7750 7750 होता या टेन्डे या या बोलू नका मटेरियल लागोनी बॅटरी बता लाइट ले रहा हूं माइंड इज गोइंग चांगला बनौल हाँ एकदम अच्छा बना एकदम बेस्ट जनाब दिलीप मामा लांडे के दोस्तों से ये सब यहां पर नजर आ रहा है इसलिए हम उनका शुक्रिया अदा करते हैं क्योंकि हदीस शरीफ के अंदर आता है मल्लम यशकुरिल्लाह मल्लम वलम यशकुरिल्लाह जिसने लोगों हम उस पैगंबर के मानने वाले हैं जो बगैर किसी मिलत तो व मजहब के बगैर किसी कैद व बंद के अपने मोहसिन का शुक्रिया अदा करने की तालीम करता है और ये तालीम देता है कहने के, ले के चाह लेकिन उन्होंने फौरन ये कहा कि देखिए इस काम के लिए कर। कर। उसके लिए एक बड़ी जगह है 谢谢、yeah, yeah. मुंबई चांदोली मदर्शांवर मात्र आता एकीकडे हिंदुत्वानुसार पण मदरशांना देखील पैसे दिले जातात त्यांचं डेग्लेशन होत कारण कसं सांगतं काय नाही खरं म्हणजे मदरसा एक असा आहे का ह्या ठिकाणी फक्त धार्मिक एज्युकेशन होतो परंतु त्याबरोबर आपल्या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये काय चालतं आपल्या देशामधली एकंदरीत सर्व जी रचना आहे ती आमचा पवित्र कुराण ज ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल का पोथी आहे बायबल आहे अशा ज्या छोट्या छोट्या धार्मिक कार्यक्रमाच्या धार्मिक भावना ज्या असतात त्या पद्धतीने इथं मदरशाच्या शिक्षणामध्ये पूर्वी आता मदरस्याला दोन लाख रुपये देत होते मी आता त्या दोन लाखाच्याऐवजी दहा लाख रुपये केले कारण की मागती आपण पाहतो का मागच्या अनेक वर्षामध्ये जी काही महागाई झाली त्या जा पद्धतीने त्याला नियोजन पाहिजे आणि नियोजन करण्यासाठी मदरसा हा जो कन्सेप्ट खरं म्हणजे मी दिलीपराव लांडेसाहेबाचा सा मनापासून आभार मानतो आहे का त्यांनी आपल्या या मुस्लिम वस्तीमध्ये एक तुम्ही पहा याची क्वालिटी मदरसा ही साडेसहा शे फूट याचा आहे परंतु मुंबईसारख्या शहरामध्ये एक मदरसाचा कन्सेप्ट त्यांनी जे सुरू केला त्यांना मी मनापासून आभार देईल आणि विशेषतः काही लोक जे संभ्रम निर्माण करतात का हे मदरसा किंवा मस्जिद मस्जिदमधल्या काही गोष्टी वेगळ्या असतात मस्जिदमधल्या परंतु मदरसा हा सर्वांचा आहे तिथं कोणत्याही परिस्थितीमध्ये मुस्लिम समाजाचे लहान मुलं मुली जे शिक्षण घेतात त्यांना पायाभूत सुविधा ज्यांनी ए सी उपलब्ध करून दिली पंखे उपलब्ध करून दिले तर यामध्ये एक हिंदू बांधवांनी मुस्लिम वस्तीमध्ये येऊन काम करणं आणि त्यांना भाईचाराचा संदेश देणं हे बी भाईचारा आहे हे जसा महिला मोहल्ला कमिटी असतात छोटे छोटे काम असतात परंतु त्या छोट्या छोट्या कामामध्ये सर्व जातीय धर्मीय लोकांना एकत्रित घेऊन जाणारा जो पुढारी असतो ते हिंदू बांधव आहेत त्यांनी ते हिंदू लोकांना न्याय द्यायलाच पाहिजे त्यांच्यामध्ये कुठंच शंका नाही परंतु मुस्लिम बांधवालाही न्याय देण्याचं काम करतात म्हणून मी या खात्याचा मंत्री अल्पसंख्याक डिपार्टमेंटचा या व त्यांचे मनापासून आभार मानतो आणि अशाच पद्धतीने हा भाईचारा हे जे हिंदू मुस्लिम मुस्लिम समाजाला एकत्रित करण्याचं काम जे दिलीपराव करू लागले त्याच्यामध्ये ईश्वर अल्ला भगवान त्यांना निश्चित यश देईल शेवटी त्यांचा मन मोकळा आहे आणि मदरसा असल त्यांनी एक सांगितलं की सरकारची जागा आहे त्या सरकारच्या जागेमध्ये त्या ठिकाणी पॉलिटेक्निक कॉलेज कदाचित केलं तर लोकांना यांचे जे मुलं आहेत काही अनेक लोक टॅलेंट असतात ब्रिलियंट असतात होणार असतात हुशार असतात पण त्यांना एज्युकेशनली मदत मिळत नाही म्हणून ते देण्याचा निर्णय घेतला त्याचाही अंतिम निर्णय माझा विभाग मायनॉरिटी डिपार्टमेंट घेईल अशा अनेक गोष्टी आहे का पिण्याचं पाणी त्यांच्या वस्तीमध्ये चांगलं पाहिजे ड्रेनेज लाईन चांगली पाहिजे त्यांना विशेषतः या एरियामध्ये चांगला एज्युकेशन घेण्यासाठी असे मदरसे पाहिजे मदरसाही तुम्ही पहा याची क्वालिटी पहा आम्ही अनेक मदरसे पाहिले आमचे बांधवांचे याच्यापेक्षा चा काही चांगली बी असाल परंतु असे मदरसे अशा वस्तीमध्ये या चांदीवाली मतदारसंघामध्ये त्यांची जे संकल्पना आहे त्या कब्रस्तानला जाण्यासाठी किंवा तिसरे जी व्यवस्था आहे त्याला चांगला वॉल कम्पाऊंड पाहिजे मस्जिदमध्ये नमाज पडायला चालले त्यावेळेस तिथे दुर्गंधी नको जेणेकरून मुस्लिम समाज ज्या पाकचा भावनेने त्या ठिकाणी मस्जिदमध्ये जातात तर यांची भावना त्या भावनेशी मी सहमत आहे मी माझ्या डिपार्टमेंटकडून मी जी जी मदत लागल शेवटी सरकार हे जे आहे सरकार आहे हे काही प्रायव्हेट माणसाचा सरकार नाही आहे सरकार सरकारी आहे आणि सरकारी तिजोरी सर्व जाती धर्माचा जे जे देशामध्ये राहतात त्याचा अधिकार आहे हे जे बोलले ते बिलकुल बरोबर आहे कारण की आता आम्ही वस्तू कर देतो म्हणजे जी एस टी सर्व समाजाला जी एस टी आहे एखाद्या समाजाची जी एस टी वेगळी आहे दुसऱ्या समाजाची असे नाही आहे परंतु मी दिलीपरावचा मनापासून आभार मानल का त्यांनी ज्या पद्धतीने आज इथे काम केलं ही जी क्वालिटी पाहिली ही जर सर्व परिस्थिती पाहिली तर असे मदरसे पुऱ्या महाराष्ट्रात व्हावे पूर्ण मुंबईत व्हावे मुंबईच्या वेगवेगळ्या भागात ज्या ठिकाणी झोपडपट्टी आहे छोट्या छोट्या वस्त्या आहे त्या ठिकाणच्या लोकांनाही याची गरज आहे हे सर्व करण्यासाठी मी माझ्या डिपार्टमेंटकडून जे लागली ती पूर्ण मदत राज्यामध्ये करण्यासाठी तयार हे महत्त्वाच्या प्रश्नाला तुम्ही वाचा बोलली खरं म्हणजे मी जेव्हापासून राजकारणामध्ये अनेक वेळेस आम्ही प्रयत्न केले का या विभागाचा निधी वाढवावा परंतु तो शेवटी अनेक वर्षापासून जेव्हापासून स्थापन झाला तेव्हापासून आजपर्यंत फक्त तीस कोटी रुपये होता तीस कोटी आज तो निधी पाचशे कोटी रुपये केला तर मग जे पाच लाख होते त्याला मी पंचवीस लाख करून टाकले जे तुमचे आपल्या शाळेला आम्ही जे दुरुस्ती करणार मदरसेला जे आम्ही दोन लाख देत होतो आता त्याला दहा लाख रुपये करू लागलो शेवटी या असे मदरसेला पुढच्या डेव्हलपमेंट करण्यासाठी प्रत्येक वर्षी दहा दहा लाख रुपये देऊ आम्ही आणि हे दहा दहा लाख रुपये दिले तरच त्या मुस्लिम समाज एक तर त्यांच्यामध्ये फार गरी गरीबी आहे दारिद्र्य आहे हे सर्व बाकीच्या समाजामध्ये सर्व समाजामध्ये थोडीफार आहे पण माझ्या माहितीप्रमाणे मुस्लिम समाजामध्ये जी आवश्यकता आहे त्यांचा जो हक्क आहे त्यांचा जो सरकारमधला जो अधिकार आहे त्यापेक्षा दहा टक्के तरी त्यांना द्यायला पाहिजे अशी माझी प्रमाणिक भावना आहे आणि हे पाचशे रुपये केलं आता अजितदादाशी आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब देवेंद्रजींची माझं बोलणं झालं का येणाऱ्या वेळेस जो दोनशे कोटीचा जो आमचा बजेट होता रेग्युलर बजेट तो आता एक हजार कोटी रुपयाचा होईल आमचा आउटले जो आहे दोन हजार कोटीपर्यंत जाईल हे पॉप्युलेशन तितकं आहे पॉप्युलेशन आहे त्या समाजाला पायाभूत मूलभूत सुविधा द्यायचा असेल तर पैशाशिवाय दिल्या जाणार नाही आणि सरकारमध्ये त्यांचाही वाटा बरोबरीच आहे हे त्यांना एकदा आत्मविश्वास झाला तर हा जो मधला पार्ट आहे हा आपोआप संपून जाईल जे लोक जाती धर्माच्या नावाने दुकान चालवतात त्या दुकाना आपोआप बंद होईल अशी माझी प्रामाणिक भावना आहे आणि मी तर दिलीपरावला परत धन्यवाद देईन की त्यांनी यांना सांगितलं की मी तुम्हाला हे जे देऊ लागलो मला मतासाठी नाही देऊ लागलो पॉप्युलेशन आहे त्या समाजाला पायाभूत मूलभूत सुविधा द्यायचं असेल तर पैशाशिवाय दिल्या जाणार नाही आणि सरकारमध्ये त्यांचाही वाटा बरोबरीच आहे हे त्यांना एकदा आत्मविश्वास झाला तर हा जो मधला पार्ट आहे हे आपोआप संपून जाईल जे जा लोक जाती धर्माच्या जा नावाने दुकान चालवतात त्या दुकाना आपोआप बंद होईल अशी माझी प्रामाणिक भावना आहे आणि मी तर दिलीपरावला परत धन्यवाद देईल की त्यांनी यांना सांगितलं का मी तुम्हाला मी तुम्हा मी तुम्हा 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 हे जे देऊ लागलो मला मतासाठी नाही देऊ लागलो मी तुमचा सेवक आहे मी तुमचा आमदार आहे सरकारमध्ये तुमचाही तितका वाटा आहे आणि तो तुमच्या वाट्यावर यावं हे मुद्दा मी यांच्या मुद्द्याशी सहमत आहे याच्यासाठी त्यांना ज्या वेळेस बटन दाबाला जातील त्यावेळेस दिलीपरावची आठवण निश्चित राहील आशा आशा एक सार होता होता मी त्यामध्ये मंत्री होतो मी त्याची खंत व्यक्त केली मी शंभर टक्के गॅरंटीने यासाठी सांगू लागलो तुम्ही अनेक चॅनलवाले इथे आहेत तुम्ही सर्व माहिती घेऊ शकतात का डिपार्टमेंट कधी झाला या डिपार्टमेंटला पहिले किती पैसे मिळाले आता किती मिळू लागले मी जे बोलू लागलो याच्यामध्ये कुठेही शंका कुशंका असेल तर मी राजकारणामध्ये कोणत्याही शिक्षा भोगायला तयार आहे का हे हिंदुत्वादी सरकारनेही हिंदुत्व हिंदुत्वादाला न्याय दिलाच हिंदूंच्या मंदिराचंही पुनर्जीवन केलं परंतु त्यासोबत दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही त्यांनाही निधी देताना पहिल्या सरकार जे होतं मी ज्या सरकारमध्ये होतो ज्या सरकारच्या पक्षाचा पक्षा आमदार होतो मंत्री होतो त्याच्यापेक्षा चुकता माप दिला यामध्ये कुठेही तीन मात्र शंका नाही पंतप्रधान पंतप्रधान आहेत आहेत महाराष्ट्रात फिरत आहेत विकास कामांचे उद्घाटन आज ठिकठिकाणी होत आहेत मात्र याला देखील राजकारणाची लोकसभा निवडणुका एक लक्षात घ्या जे कार्य करत नाही जे आपल्या कार्य करण्याच्या वेळामध्ये आपला जे काही कर्तव्य ते पार पाडू शकले नाही तेच लोकही बोलतात आज जे करू लागलो जे जे सेतु ते जे अटल सेतू आहे ते काय मी आज असा घसलान बनलं ह्याच्यामध्ये त्यांचंही योगदान असा सुरुवातीचा परंतु शेवटी हे जे साडेचार वर्षाचा कार्यकाळ आमचा चार वर्ष चा दोन महिन्याचा कार्यकाळ झालेला आहे आणि मोदीजींचा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने झाला सर परंतु ही एकंदरीत परिस्थिती बघितली तर नरेंद्र मी पहिलेच बोललो आता आम्ही दोघंही शिवसेनेचे मग आम्हाला बाकीचे लोक ज्या पद्धतीने बघण्याचा चष्मा आहे त्यांचा तो बी बदलावा लागेल विकास जो करल तो कोणत्या जातीचा आहे कोणता पक्ष आहे पण विकास करणाऱ्या पक्षाच्या सोबत राहायला पाहिजे आणि विकासाचे काम ज्या पद्धतीने दिलीपराव करू लागले देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब करू लागले तर त्यांच्याबद्दल आम्हाला आदर ठेवायला पाहिजे फक्त राजकारण म्हणून टीका टिप्पणी करणं हा मुद्दा मला काही चांगला वाटत नाही मी जर पहिले बोलतो स्पेशल स्पष्ट बोलतो आहे कधी कोणाला घाबरण्याचं कधी कारणच नाही झिरोतून निर्माण झालं आहे किती कमी होईल आहे कमी जास्त पण मी ज्या जागेवरून आगगाडी लोटली तिथपासून मी इथपर्यंत पोहोचलेलं आहे तुम्हाला गरीबीची पूर्ण जाणीव आहे गरीब माणसाला मदत करणारे नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील एकनाथरावजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील या सर्वांना मी तर ज्या ज्या ठिकाणी ते पैसा निधी विकासाचा देतील त्यांचा आभार मानायला पाहिजे आणि त्यांना त्या परिस्थितीमध्ये मी त्यांचा मंत्री म्हणून बोलत नाही परंतु एक सामान्य कार्यकर्ता म्हणून एक जरूर बोलाल जो काम करतो त्याचा जयजयकार त्याचा विजय त्याची काही ना काहीतरी कौतुक करायला पाहिजे ना तर मग काम कशाला करतील मग पहिले जसे गेले आता मामान सांगितलं वीस वर्ष गेले आताही चार वर्ष गेले असते पण मामा चार वर्षामध्ये गाडी थोडी स्पीडने चालू आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं काम आहे का मामाला लिफ्ट करायचं मामाला लिफ्ट करायचं तर निधी झुकता माफ या चांदीवाली विधानसभा मतदारसंघामध्ये दिले जाते सहकारी राऊत यांनी त्यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी पहिले आम्ही ज्या राज्यसभेमध्ये त्यांना पाठवलं तिथलचा राजीनामा द्यावा आणि त्यानंतर देवेंद्रजी सारख्या नेत्याला काहीतरी बोलावं देवेंद्रजींचा काम करण्याची कार्यपद्धत आणि यांचे विचार या दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि ज्यांना काही कळत नाही फक्त काय हाल केले हो ज्या पक्षात आम्ही दोघं होतो त्या पक्षाचे इतके हाल बुरे करून टाकले बोलून बोलून हेच तर कारण आहे त्याचं अशाच लोकांनी त्या शिवसेनेला पूर्ण पण आज जे त्यांची सत्ता गेली पायाखाटची वाळू सरकली आता बिंडोकसारखा काहीतरी बोलावं आणि कोणाला तरी बदनाम करावं हेच इतकं उरलेलं आहे त्यांना रोज टी व्हीवर बोलण्याची तुम्ही संधी देतात सर हे सर्व तुमचे त्यांच्या समोर मांडतात म्हणून ते कर हे जरा तुम्ही बाजूला काढा गेले हरी कोण्या गावाला <laughs>